हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गावरान हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुट्ट्यांमध्ये गावी गेलेलो, क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये, आणि शेतातली ताजी ताजी अशी कोवळी हरभऱ्याची भाजी तोडून आणलेली आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी कढईमध्ये दोन माप तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीलाच मीठ टाकलेलं आहे चवीनुसार अर्धा चम्मच, आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक करून आणि लसूण पाकळ्यांचे पण बारीक अशा चिरून टाकलेले आहे. थोडीशी होऊ द्यायचे. आणि कोवळी हरभऱ्याची भाजी आहे, पानं म्हणजे ते ते तोडून घेतले. त्यांच्या ज जाड काड्या नाही घ्यायच्या, फक्त कोवळीशी भाजी घ्यायची. ती भाजी टाकलेली आहे आणि फिरून घेते व्यवस्थित. गावच्या पद्धतीने दाखवते, जशी गावी बनवतात, गावी गावीच बनवत आहे आणि त्या पद्धतीने दाखवत आहे. तर पाणी असं ग्लासात पाणी घेते, हातावर असे पाणी शिंपडायचं भाजीला, म्हणजे ती भाजी ते तेवढ्या पाण्यामध्ये शिजते. कारण भाजी धुतलेली नाही आहे, भाजी धुवून घेत नाही. हरभऱ्याची भाजी म्हणजे जेव्हा बनवतात तेव्हा ती कोवळे पानं वरचे म्हणजे शेंड्याचे वरचे कोवळे पानं तोडतात आणि त्याची भाजी बनवतात. तर ती धुत नाही, त्याचा जो खार वगैरे असतो तो निघून जातो म्हणतात, तर म्हणून ती न धुता वापरतात. तर ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून दोन एक मिनिट होऊ द्यायचं. दोन मिनटानंतर पुन्हा झाकण उघडून बघायची बघायची भाजी कशी, थोडीशी आणखीन पाणी वाटतं तर थोडी शिजू द्यायची. भाकरीबरोबर खूप छान लागते आणि गावी थंडीच्या दिवसांमध्ये अप्रतिम अशी हरभऱ्याची भाजी, भाकरी, तुरीच्या दाण्याची भाजी, चटणी, मेथी असं खूप छान असा बेत असतो आणि थंडीमध्ये खायला खूप छान लागते. नक्की असं भाजी असेल, हरभऱ्याची भाजी मिळाली तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. बघू शकता भाजी रेडी आहे. अगदी पाच मिनटात ही भाजी तयार होते. खायला खूप टेस्टी, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता हरभऱ्याची भाजी, दाण्याची पातळ रश्श्याची भाजी आणि अशी शेतातून तोडलेली कोवळी मेथीची भाजी, भाकर, एक नंबर असा बेत आहे.
तर या सर्वांनी जेवायला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील तर सबस्क्राईब करा. शहरामध्ये राहतो तर आपल्याला ह्या सगळं हा आनंद हे खाण्याला मिळत नाही, पण जेव्हा सुट्ट्या लागतात तुम्हाला तेव्हा नक्की तुम्ही गावी जावा आणि हा आनंद खाण्यातून राहण्यातून नक्की घ्या आणि आपली गावची संस्कृती जपा. आणि पुन्हा एकदा आवडला असेल व्हिडिओ, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल दादाताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया, तोवर धन्यवाद.